पुढची बातमी, सनदी अधिकारी तुकाराम मुंढेवरून विधानसभेमध्ये घमासान झालंय. तुकाराम मुंढेंना बडतर्फ करा असं भाजप आमदार कृष्णा खोपडेंनी मागणी केलेली आहे.
संदीप जाधव यांनी पुराव्यासहित सदर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केला. स्मार्ट सिटीचे जे दोन महिला अधिकारी होते त्यांनी त्या फाईलवर सही केली नाही आणि म्हणून तुकाराम मुंढे यांनी त्यांनी आपल्या चेंबरमध्ये बोलवलं, त्याला त्या महिलेला टॉर्चर केलं, शिवीगाळी केल्या. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे सर का दोन महिला अधिकाऱ्यांनी एका IAS च्या विरोधामध्ये सदर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केला. आणि त्यावेळी दुर्भाग्य असं होतं का नागपूर शहराचे आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख होते, त्यांनी हे प्रकरण त्यावेळी दाबण्याचा प्रयत्न केला. मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी लावण्या या ठिकाणी टाकलेली आहे, 1-2 दिवसामध्ये ते लागेल. काल मी विधानसभेमध्ये आलो असता तुकाराम मुंढेच्या इशाऱ्यावर माझ्या दोन्ही मोबाईलवर मला धमकी आली का तुम्ही तुकाराम मुंढेच्या विरुद्ध बोलू नका, नाहीतर याचे गंभीर परिणाम होईल, हे त्यांनी मला धमकी दिली. आणि मी कालच माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय अध्यक्ष विधानसभा आणि पोलीस कमिशनर साहेबाला बी तक्रार केली, त्याची FIR दाखल. का IAS अधिकारी तुकाराम मुंढे त्यांचे समर्थक असतील, जे कोणी असतील, ते अशा प्रकारचे अगर आमदाराला धमकी देत असेल तर अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय याची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता आहे, या संदर्भात निवेदन होण्याची आवश्यकता आहे आणि आम्हाला संरक्षण देण्याची आवश्यकता आहे. कारण तुकाराम मुंढे हा असा हा व्यक्ती आहे का ज्यांनी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्याच्या 20 वर्षात 24 बदल्या झाला, कुठेही तो टिकत नाही. आणि म्हणून जे काही आम्ही मांडणार आहोत ते लक्षवेधीच्या माध्यमातून मांडोल, परंतु याच्यावर आपण तत्काल कारवाई करावी आणि याची गंभीर नोंद घ्यावी आणि आम्हाला.
श्री तुकाराम मुंढे भाप्रसे तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्तीस शासनाची कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्याकरिता अनुषंगाने कारवाई करावी, एवढं पत्र आहे. माननीय विजूभाऊंनी जे म्हटलं आहे, जर ते झालं असतं, FIR अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला. नंबर 1, 5 दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द केली. 5 दिवसाच्या, 5 महिने, 5 दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची, माननीय अध्यक्ष महोदय, डिलिव्हरी झाले, डिलिव्हरी नंतर 5 दिवसाची हे होती, माफ करा, सुट्टी रद्द केली. दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नस्तीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला, त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली. महिला आयोगाकडे अजूनही हिअरिंग पेंडिंग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेधी टाकली, आमचा अधिकार आहे.
आणि लक्षवेधी टाकणाऱ्या माननीय कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील तर तो अधिकारी किती प्रामाणिक आहे काय हा चौकशीचा विषय आहे. आम्ही काही न्यायालय, आम्ही काही न्यायाधीश नाही, पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही. आणि कृष्णा खोपडे हे 4 टर्मचे आमदार आहेत आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही, पण एका तरुण मुलीला, एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला, महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या 20 कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह झालं आहे, म्हणून असं पत्र काढावं लागलं, म्हणून हे पत्र आलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा गैरप्रभाव अशा धमक्या येणार असतील तर तात्काळ कारवाई करावी.
सन्माननीय खोपडे साहेबांनी जो विषय या